22 एप्रिल 2025. मित्रांनो, आज आवक आहे 185 गाडी. मित्रांनो, आवक काल 185 होती, आज 185 झालेली आहे. पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होतो. तर मित्रांनो, निलाव हे आजही उशिरा सुरू झाले आहेत. आडतदार व्यापाऱ्यांची मीटिंग होती, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. 10 वाजून गेलेले आहेत. पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. इंडियन यांच्याकडे निलाव सुरुवातीला पाहूयात आणि दुसऱ्या आणखीन आडतेवाल्याकडेही बाजारभावाची काय परिस्थिती आहे तेही पाहणार आहोत. चला मित्रांनो, निलाव सुरू झाले आहेत.
750, 750, 750, हाँ ये बोलो, हाँ ये बोलो, दूसरे 750, 750.
मित्रांनो, डबलपत्ती गरवा कांदा आहे, मीडियम आहे.
900.
पाहूयात काय रेट जातो.
900, 900, 900, जाने का 900 रुपये, 900, 900 रुपये. माझा मालक कोण आहे हो? 900 रुपये देऊ का दादा?
2 नंबर गोल्टा माल आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. 900 रुपयांनी गेलेला आहे. पाहूयात मित्रांनो, आणखीन मोठ्या मालाचे बाजारभावाची काय परिस्थिती आहे. आता फक्त एक वक्कल पाहिला आहे. आता पुढे कांदा आहे एक नंबर क्वालिटीचा, काय रेट जाते पाहूयात आणि माहिती घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की ज्यांनी आतापर्यंत लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, कारण आणखीन शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल.
हाँ, नंबर 411 को 12 पैकेट.
म्हणून लहान
4.25, 4.5, 5, 5.25, 5.5, 6, 6.25,
लहान कांदा आहे. कलीम बागवान आवक किती आहे विचारत आहे. 185 गाडी आवक आहे.
700, 700, 700.
700 रुपयाने लहान गोलटी होती. पहा ची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, चिंगळी म्हटलं तरी चालेल. 700 रुपये गेले आहे. पहा, चिंगळी आहे का? चिंगळीच आहे लहान. पाहूयात गोलटी आहे. 900 रुपयाने गेलेली आहे गोलटी. मित्रांनो, पाहूयात हा फुरसुंगी कांदा आहे, डबल पत्ती आहे. काय रेट जाते बघूयात.
900 रुपये. 900.
हाँ, 900, 1000, 11, अरे अरे मारते द्या.
हाँ, 1100.
हाँ, 1100.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून व्हिडिओ पाहत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा.
1100, 1100, 1100, 1100, 1100, यानी 1100. ये माल मालक.
ये मालचा मालक कोण हो? 1100 रुपये दिले बघा.
1100 रुपये गेला आहे मित्रांनो. सॉरी, हा सिंगल पत्ती कांदा होता, हा आता फुरसुंगी कांदा आहे.
ये 25 ले.
पाहूयात काय रेट जातो.
ये बोलो पान बोलो लो रे, क्या बात हो रहा है?
हाँ, 1000 रुपये.
अहिल्यानगर येथून पाहतात निलेश वाघ, ओके धन्यवाद. महाराष्ट्रामधून भरपूर असे जिल्ह्यामधून पाहतात, सर्व जिल्ह्यामधून कांदा उत्पादक शेतकरी आपले लाईव्ह व्हिडिओ पाहतात बाजारभावाचे.
बोलो जी, रॉयल बोलो. हाँ, 1000 11 11, 11.25, 11.25, 11.25, 11.25, 11.25, जो माल है 11.25, 11.25 है गिराकी ले.
कलीम बागवान, धाराशिव, उस्मानाबाद, ओके. 1125 रुपयेवरती गेला आहे मित्रांनो. एक मोठ्या कांद्याचं वक्कल आहे, ते काय रेट जाते पाहूयात. व कांदा खूप मोठा आहे, 103 गोण्याचं वक्कल आहे. याचा निलाव झाल्यानंतर आहे.
11.5,
नागनाथ जाधव, करमाळा, ओके, Solapur जिल्हा.
वो अमर सेठ.
देखो इनके
मित्रांनो आपल्याला NND यांच्याकडे ह्या वक्कल काय जातो पाहून दुसऱ्या आडतीवाल्याकडे जायचं आहे लगेचच.
11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.75, 11.75, 11.75, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200 याने 1200.
भिगवण पुणे, ओके. सर आवक कमी आहे का आज? निलेश वाघ, हो ओके, कमी आहे. आज 185 गाडी आवक आहे, काल 185 थोडी वाढली आहे.
हे मालचा मालक 1200 रुपये दिला बघा.
नीता नवगिरे, मी रोज पाहते लाईव्ह तुमचे, ओके.
हा, हे बोलो.
1200 रुपये गेला आहे डबलपती फुरसुंगी कांदा होता, हा गोलटी आहे, पाहूयात काय रेट जाते.
हाँ, 8 9 9.25, 9.5, 1025, 50, 1050, 75, 1075 बोला पुरे. बोला 1100, 1100, 1100 2000 करो.
1100 रुपयाने गोलटी गेलेली आहे.
हाँ, ये बोलो 5 6 2 6 6.5 6.75 7 7.25 7.25 7.25 725 रुपये करो.
म्हणून आपल्याला हे चिंगडी कांदे आहे, पाहूयात. त्यानंतर हा मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो.
20,000 करो. ये ले रे 25 ले रे, 25 ले 25. ये वो पाकिट हटाओ, पाकिट हटाओ बोले हो, हटा पाकिट हटा बाजू का
मित्रांनो भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक केलेले नाहीत, लाईक करून घ्या.
कर, खट्टा कर, खट्टा कर बोले, खट्टा कर वो. हाँ बोलो जी. हाँ, 800, 1100,
म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये लाईक करा म्हणून मागणी करत असतो, विनंती करत असतो, पण लाईक करत नाहीत.
1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100, 1100, 20,000, 11,
का करत नाहीत माहिती नाही. ज्यांनी लाईक केले त्यांना खूप खूप धन्यवाद.
हाँ, शाबाश सर.
1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये. हाँ हाँ, दो है.
1100 रुपयेवरती गेला आहे, पाहूयात वाढ होते का काही.
1125, 1125 रुपये, 1125, 1125, 1125 रुपये, 1125. हाँ, 100 रुपये.
हाँ, 1150, 1150. फटफट बोलो, इसके से बोलो, फटफट बोलो. 1150 रुपये, 1150, 1150 माल है.
1150 रुपयेवरती गेला आहे. पांडुरंग देशमुख, परांडा, ओके, धाराशिव जिल्हा.
खाने को नाने टाइम को नंगा होना पड़ता, काटना पड़ता उनसे.
1150, 1150, ये ले रे 25 से.
1150 वरती गेलेला आहे. पाहूयात वाढतो का काही.
बोले वाला कोण? बोले वो, गेले ते वो. हाँ, 1150, 1150, 75, 1225.
1225 वरती गेलेला आहे. ओके, 1200, 1200. पाहूयात वाढतो का काही. मित्रांनो, तो कांदा जो होता तो 1300 रुपयांनी गेलेला आहे, पण तिथं ऊन असल्यानं तो कांदा जो होता तो 1300 रुपयांनी गेलेला आहे, पण तिथं ऊन असल्यामुळे मोबाईल गरम झाला, लाईव्ह बंद झाल्यामुळे मी पुन्हा शेलारमध्ये आलेला आहे. पुन्हा आणखीन आपण NND यांच्याकडे रिटर्न येऊयात, पण दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात, काय रेट आहे पाहूयात. गणेश कोरटकर, जालना, ओके. योगेश कोरेकर, आज वाढ झाली आहे का पाहूयात, वाढ होते का आज. आपण आता खलिफा यांच्याकडे जाऊयात आणि पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे खलिफा यांच्याकडेही. म्हणून खलिफा यांच्या आणखी निलाव सुरू झाले नाहीत. खलिफा यांचे पाहूयात, नाही तर दुसऱ्या आडतीवाल्याचे आहेत पाहूयात. म्हणून डबलपत्ती फुरसुंगी कांदा आहे, 1500 रुपयेवरती गेलेला आहे. पाहूयात वाढतो, क्वालिटी आहे.
13.5, 14, 1400.
मिक्स कांदा पडल्यामुळे पुन्हा रिटर्न आलेला आहे.
1475, 1475, 1475 रुपये. वो वाला है. 1400, एक मिनट.
तुम्हारा नहीं बोला तो तुम्हारा मान रखते हैं क्या?
1500 रुपये, 1500 बोले.
हाँ, ये बोलो. 1500 रुपये गेला आहे. कांदा क्वालिटी होता. 1500 रुपये गेला आहे.
आवक किती आहे?
185. मित्रांनो, चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. क्वालिटी कांदा होता आणि मीडियम होता, त्यामुळे 1500 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात. विक्रम गाडे, राम राम. सर्वांनाच राम राम, नमस्कार.
माझा माल अच्छा है.
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
1000 रुपयाने लाल कांदा होता, सिंगल पत्ती होता. आवक 185 गाडी आवक आहे. राजेश देशमुख, आज काय परिस्थिती आहे पाहूयात. निलाव हे उशिरा सुरू झाले असल्यामुळे सांगू शकत नाही.
800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये.
1000 रुपयाने लाल कांदा सिंगल पत्ती होता. पत्ती गेली होती मित्रांनो. रणजित दहन, हो, बरोबर आहे. 185 गाडी आवक आहे आज. मित्रांनो, आपल्याला खलिफा यांच्याकडे पाहायचे आहे बाजारभावाची काय परिस्थिती आहे, कारण त्यांच्याकडे आवक जास्त असते, कांदेही चांगले असतात, मोठे असतात आणि बाजारभाव चांगला असतो. त्यांचे निलाव जे आहे ते आत्ता सुरू झाले आहेत.
पुण्यातला घरगुती. घरगुती.
400 रुपये, 450, 500 रुपये, 500, 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये हिमायत.
म्हणून खलिपा यांचे निलाव हे आता सुरू झाले आहेत.
बोले 800 रुपये, 800 रुपये.
म्हणून जेवढं पाहत आहेत त्यांनी जर लाईक केलं तर 100च्या वरती लाईक होतील. लाईक करून घ्या, वारंवार विनंती करतोय.
800 रुपये, 850 रुपये.
सिंगल पत्ती कांदा आहे, पत्ती गेलेली आहे.
50 रुपये, 850 रुपये.
850 रुपये गेला आहे.
850 रुपये, 850 रुपये अहमद.
850 रुपये गेला आहे. सिंगल पत्ती कांदा होता मित्रांनो आणि लाल कांदा होता, पत्ती गेलेली आहे. चला मित्रांनो, खलिपा यांच्याकडे पुढे एक वक्कल आहे मोठ्या कांद्याचं, काय रेटचं ते बघूयात.
बोले 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये अमरनाथ.
800 रुपयाने लाल कांदा सिंगल पत्ती गेलेला आहे.
250 ज्यादा, 250 रुपये.
म्हणून आपल्याला ह्या लाल कांद्याचे बाजारभाव पाहूयात, काय रेट जातो. आणि पुन्हा इथं मोठ्या कांदे वक्कल आहे फुरसुंगी, काय रेट जातो तोही पाहूयात.
बोले 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये, 1000, 1000.
धन्यवाद, लाईक भरपूर केले आहेत. आणखीन कोणी शेतकरी राहिले असतील तर लाईक करून घ्या.
1000, 1000, 1000 रुपये
1000 रुपये गेलेला आहे.
शेतकरी सरका बाजूला हो साहेब.
मोठा कांदा होता, लाल कांदा होता, सिंगल पत्ती होता.
बोले 800 रुपये, 850 रुपये,
पाहूयात, गोलटी आहे. सॉरी मित्रांनो, गोलटा आहे, मिक्स पडलेला कांदा.
950 रुपये, 950, ज्यादा 950 रुपये.
950 रुपये गेलेला आहे. म्हणून ही लहान गोलटी आहे.
बोले 700 रुपये, 725, 50, 800 रुपये. चला शेतकरी पुढे सरका. बोले 500 रुपये, 500, 600 रुपये, 650 रुपये, 650 रुपये.
चिंगडी कांदा 650 रुपये गेलेला आहे. म्हणून हा पण सिंगल पत्ती लाल कांदा आहे, पत्ती गेलेली आहे.
725, 50, 800 रुपये.
800 रुपयांनी गेलेला आहे.
650 रुपये, 700 रुपये.
हे गोलटी आहे, 700 रुपयाने सिंगल पत्ती गोलटी गेलेली आहे.
400, 450.
मित्रांनो, इथं मोठा कांदा आहे, पाहूयात काय रेट जातो. डबल पत्ती आहे, डॉलर माल आहे.
अरे 700 रुपये.
पहा क्वालिटी कशी आहे, याचा बाजारभाव काय जातो पाहूयात आणि आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे 2 मिनिटांमध्ये सांगणार आहे. Sudharna आहे का
900 रुपये, 950, 1050 रुपये, 1100 रुपये.
का स्थिर आहे? विशाल गोलटे एवढ्या कमी बाजारात आणू नये, बरोबर आहे तुमचं.
हाँ, मालवाड़ी मालवाड़ी मालवाड़ी.
बोले 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, बड़े बेटा, 1250 ज्यादा,
बराबर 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 करो बीके.
1250, 1300 रुपये बोलेंगे.
1300 रुपये.
1300 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात जवळून कांद्याची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, कांदा मोठा आहे, डबल पत्ती आहे, फुरसुंगी कांदा आहे, 1300 रुपये गेलेला आहे. क्वालिटी होती. मित्रांनो, आज बाजार भाव जर पाहिले तर 1300 रुपयाने 3 वक्कल गेले आपण पाहिले आहेत आणि एक वक्कल फक्त 1500 रुपयाने गेलं बघितलेलं आहे. इथं पण दिसतोय चांगला कांदा. चल मित्रांनो, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. म्हणजे एक नंबर हायेस्ट मार्केट पाहिले तर 1500 रुपयाने गेलेला आहे आणि फुरसुंगी कांदा जर सरासरी जर पाहिले तर आज 1100-1200 रुपयेपर्यंत पाहायला मिळतोय. चला मित्रांनो, रिटर्न आणखीन NND यांच्याकडे. मित्रांनो, बाजार समितीचं निवडणूक चालू आहे, त्यामुळे त्यांचं एक प्रचार सभा सुरू आहे, म्हणजेच प्रचार रॅली. पाहूयात मित्रांनो, NND यांच्याकडेच बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मोठा कांदा आहे,
1075, 1075, 1075
1075 रुपये, 1100 रुपये, 1100, 1100, 1100, 1100. हाँ, 11.25, 11.25, 11.25, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 1150.
मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? 1150 रुपये गेलेला आहे.
हाँ, 1000.
मीडियम कांदा होता, फुरसुंगी होता.
हाँ, 1000, 1025, 1025. अरे हाँ, 800, 850, 950, 1000, 1025, 25,
मित्रांनो, गोल्टी आहे, 1025 वरती गेलेली आहे.
1025,
मित्रांनो, जेवढे पाहतात त्यांनी जर लाईक केलं तर 100च्या वरती लाईक होतील. 100 लाईक करा लाईव्हसाठी.
1050, 1050, 31, 31 करो.
1050 रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
7.5, 8, 8, 8, 8.25, 850 रुपये सही करो. हाँ, ये बोलो. अरे
मित्रांनो, हा सिंगल पत्ती लाल कांदा आहे, पत्ती गेलेली आहे. पाहूयात काय रेट जातो.
400, 500, 600, 6.5, 7, 7.25, 7.5, 7.75, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.75, 900, 900, हाँ, 9.25, 9.25, 9.25, देखो माल देखो, सारी बढ़ेगा बढ़ेगी. 925 रुपये
शहबाज तांबोळी वाढेल का नाही?
925 रुपये.
925 रुपयाने सिंगल पत्ती लाल कांदा गेला आहे, पत्ती गेलेली आहे. शहबाज तांबोळी यांचं म्हणणं आहे की भाव विचारत आहेत की भाव वाढेल का नाही. वाढण्याची शक्यता आहे. जर नाफेडने जर स्वतः जर बाजारामध्ये उतरून कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली तर बाजारभाव नक्की वाढतील. आसिफ जानी, सरदार हुसैन दिखाओ जी नीलाव. सरदार हुसैन जी का नीलाव जो है वो लेट में शुरू होता है, 11 बजने के बाद. उनका इधर ही यही लाइन में माल है पर लेट होता है.
आवक कमी असताना भाव वाढत का नाहीत? शेतकऱ्याचं नुकसान, व्यापाऱ्याचा फायदा. बरोबर आहे मोहन गाडगे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मित्रांनो, शेतकरी असतील तर खूपच चांगलं ऐक पाहत असतील तर, कारण आपल्या चॅनलला आडतदारही सबस्क्रायबर आहेत आणि बाहेरच्या राज्यातले जे व्यापारी आहेत तेही सबस्क्राईब आपोआप झालेले आहेत, आपण केलेले नाहीत. तर मित्रांनो, सध्या व्यापारी जे आहेत ते जे एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे स्टॉक करून ठेवत आहेत. शेतकऱ्याकडून स्वस्तमध्ये कमी किमतीमध्ये घेऊन.
7.25, 750, 750 रुपये.
मित्रांनो, इथं मोठा कांदा वक्कल आहे, पाहूयात काय रेट जातं. सेवा तांबोळी, धन्यवाद सर सांगितल्याबद्दल. ओके, धन्यवाद.
8, 9.
आपण शेतकऱ्यासाठीच माहिती देतो, पण आपोआप भरपूर असे व्यापारी सुद्धा जॉईन झालेले आहेत.
खाली बाबा, फार क्या है?
जॉईन व्हायला नको होते, पण आता काही करू शकत नाही आहे. मित्रांनो, हा मोठा कांदा काय रेट जाते पाहून आपण आबा धवडे कांदा कोणी विकू नका. बरोबर आहे तुमचं. टिकत नसेल तर विकावं लागणार आहे. जर टिकणार असेल तर शेतकऱ्यांना विनंती आहे कांदा ठेवा, चाळीन जो स्वतःची नसेल तर दुसऱ्याची घ्या, पण स्टॉक नक्की करा, कारण पुढील काळामध्ये कांदा बाजारामध्ये सुधारणा म्हणजे तेजी येऊ शकते आणि येणारही आहे.
9.5.
शेतकरी मित्रांनो, आता एक कळकळीची विनंती करतो, जेवढे पाहत आहेत त्यांनी लाईक करून घ्या आणि एवढा कांद्याचा निलाव पाहून लाईव्ह निलाव बंद करणार आहे, कारण मोबाईल भरपूर गरम झाला आहे आणि डाटाही 90%चा मेसेज आला आहे. मित्रांनो, याला लाईव्ह असल्यामुळे डाटा भरपूर जातो. 2 GBचा डाटा असूनही लवकरच संपतो.
950, 950.
950 वरती गेलेला आहे.
950 रुपये कराओ.
सिंगलपत्ती लाल कांदा होता. तर मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती पाहिले तर जास्त वक्कल हे 1200-1300 रुपये गेले आहेत आणि 1 ते 2 लॉट फक्त 1500 रुपये गेलेले आहेत. तोही मोठा डॉलर माल होता, आपण पाहिलेलाच आहे. तर मित्रांनो, आज गोल्टा गुल्टी थोडे डिमांड आहे. गोल्टा गुल्टी जर पाहिले तर 1000-1100 पर्यंत गोल्टा गुल्टी जात आहे. चिंगडी कांदा जर पाहिलं तर 600-650 रुपयेपर्यंत गेलेला पाहायला मिळाला आहे. म्हणजे शेबाज त्यामुळे मी पण एक नंबर कांदा स्टॉक केलेला आहे. ओके, धन्यवाद. चांगली गोष्ट आहे, आनंदाची बातमी आहे. जर कांदा टिकणार असेल तर स्टॉक करून ठेवा. 100 गोण्यामधला 50 गोण्या जरी चांगला राहिला आपण विकत असताना तरी त्याला चांगला बाजारभाव, म्हणजे जो आता जो बाजारभाव मिळते त्यापेक्षा आपल्याला दुप्पट तिप्पट मिळू शकेल अशी आपण माहिती देत आहोत वारंवार. पण शेतकरी काही घेऊन येत आहेत. पण मित्रांनो, मागील आठवड्यापासून जर पाहिलं तर आवक स्थिर आहे गुरुवार शुक्रवारपासून, कारण शेतकऱ्यांना कळलं आहे की आपला ह्या बाजारभावामध्ये कांदा परवडत नाही आहे, त्यामुळे शेतकरीसुद्धा कांदा कमी आणत आहेत बाजारात. तर ओके, धन्यवाद मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. ज्या शेतकऱ्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. धन्यवाद.